लाडक्या बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या एकोणाविसाव्या हप्त्याबाबत सध्या जी परिस्थिती आहे ती प्रत्येक लाडक्या बहिणीने समजून घेणं खूप गरजेचं आहे. अनेक महिलांच्या मनात भीती, संभ्रम आणि नाराजी आहे. काही जणींना वाटतं आपला हप्ता बंद झाला की काय, तर काही जणींना वाटतं आपल्याला कधीच हप्ता मिळणार नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी स्पष्ट आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. सध्या एकोणाविसावा हप्ता कोणालाही वितरित झालेला नाही आणि सरकारकडून अजून कोणतीही ठराविक तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कुणी म्हणत असेल आज पैसे येणार, उद्या पैसे येणार, तर त्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा अधिकृत माहितीवरच लक्ष ठेवा. पण त्याचबरोबर हे देखील लक्षात ठेवा की लाडकी बहीण योजनेत सध्या मोठ्या प्रमाणावर पडताळणी सुरू आहे आणि या पडताळणीमुळे पुढील काळात सगळ्याच महिलांना हप्ते मिळतील असं नाही. फक्त पात्र महिलांनाच पुढील हप्ते दिले जाणार आहेत. ही माहिती फक्त यूट्यूब किंवा व्हॉट्सॲपवरची नाही, तर झी चोवीस तास, साम टीव्ही आणि इतर मोठ्या न्यूज चॅनलवरही याबाबत बातम्या दाखवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ही माहिती अधिकृत आहे आणि गंभीरपणे घेण्यासारखी आहे. राज्य सरकारकडे लाडकी बहीण योजनेचा एक सविस्तर अहवाल सादर करण्यात आलेला आहे. हा अहवाल जिल्हा परिषद स्तरावरून आणि इन्कम टॅक्स विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे तयार करण्यात आला आहे. या अहवालामध्ये लाभार्थी महिलांचं वार्षिक उत्पन्न, कुटुंबातील कर्त्या व्यक्तीचं आर्थिक विवरण, बँक खात्याची माहिती, आधार कार्ड आणि ई केवायसीशी संबंधित सर्व तपशील तपासण्यात आलेले आहेत.
या अहवालानुसार आतापर्यंत सुमारे सव्वीस लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरल्याची माहिती समोर आलेली आहे. काही महिलांचं वार्षिक उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असल्यामुळे त्या अपात्र ठरले आहेत, तर काही महिलांनी अर्ज करताना चुकीची माहिती दिलेली आहे. काही ठिकाणी एकाच कुटुंबातील दोन महिलांनी लाभ घेतल्याचेही आढळून आलं आहे. लाडक्या बहिणींनो, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की ही योजना गरजू महिलांसाठी आहे आणि म्हणूनच सरकार आता खूप काटेकोरपणे पडताळणी करत आहे. त्यामुळे ज्यांची कागदपत्रे योग्य आहेत आणि जे खरोखर पात्र आहेत त्यांनाच पुढील हप्ते मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना सतरावा आणि अठरावा हप्ता मिळालेला नाही त्या महिलांसाठी सरकारने विशेष पडताळणीचे आदेश दिले होते. महिला व बालविकास विभागाकडून हे आदेश देण्यात आले होते, जेणेकरून अडकलेले हप्ते पुन्हा सुरू करता येतील. पण प्रत्यक्षात अनेक ठिकाणी हे आदेश अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचलेलेच नाहीत. काही ठिकाणी अंगणवाडी सेविका पडताळणी करण्यास थेट नकार देत आहेत, कारण यासाठी अजून अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर काढण्यात आलेला नाही. यामुळे अनेक लाडक्या बहिणींची पडताळणी रखडलेली आहे. काही महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे अनेक वेळा विनंती केली तरीही पडताळणी होत नाही, अशी परिस्थिती अनेक जिल्ह्यांमध्ये दिसून येत आहे.
जर ही पडताळणी वेळेत पूर्ण झाली नाही, तर जसा सतरावा आणि अठरावा हप्ता मिळाला नाही, तसाच एकोणीसावा हप्ता देखील मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ही बाब खूप गंभीर आहे. सरकारकडून एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबरवर तक्रार करण्याचा सल्ला दिला जातो, पण अनेक महिलांचा अनुभव असा आहे की फोन लागत नाही किंवा फोन लागलाच तरी तक्रार नोंदवली जात नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी वाढत चालली आहे.
लाडक्या बहिणींनो, म्हणूनच तुमचा अनुभव खूप महत्त्वाचा आहे. कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला सतरावा किंवा अठरावा हप्ता मिळाला होता का? तुमच्या घरी अंगणवाडी सेविका पडताळणीसाठी आल्या होत्या का? तुम्ही एकशे एक्क्याऐंशीवर कॉल केला होता का आणि तो कॉल लागला का? तुमचा जिल्हा कोणता आहे हे नक्की लिहा. यामुळे कोणत्या जिल्ह्यामध्ये अडचण आहे हे स्पष्टपणे समोर येईल आणि ही माहिती पुढे योग्य अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल. आता एकोणीसाव्या हप्त्याबाबत पुढील परिस्थिती समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या सरकारकडून एकोणीसाव्या हप्त्याची कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, पण जिल्हा परिषद निवडणुका संपल्यानंतर म्हणजेच सात फेब्रुवारीनंतर या अहवालाच्या आधारे नव्याने लाभार्थ्यांची छाननी केली जाण्याची शक्यता आहे. या छाननीनंतर कोण पात्र आहे आणि कोण अपात्र आहे हे निश्चित केलं जाणार आहे आणि त्यानंतरच पुढील हप्त्यांचा निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे पुढील काळात लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा नाही की सगळ्यांचेच हप्ते बंद होतील, पण ज्यांची कागदपत्रे अपूर्ण आहेत किंवा उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे त्यांचे हप्ते बंद होऊ शकतात. लाडक्या बहिणींनो, घाबरण्याचं कारण नाही, पण दुर्लक्ष करणं खूप धोकादायक आहे. जर तुमची ई केवायसी पूर्ण झालेली नसेल, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल किंवा अंगणवाडी पडताळणी झालेली नसेल, तर शक्य तितक्या लवकर ती पूर्ण करा. यावेळी जरी एकोणीसावा हप्ता मिळाला नाही तरी विसाव्या हप्त्यापासून लाभ सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. योग्य ती प्रक्रिया पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या आईला, मावशीला, शेजारीणबाईला आणि प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा, कारण योग्य माहिती वेळेत मिळणं हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.